त्यांनी सगळं तपशील जाणून घेतला पाहिजे. सगळं काय आहे खरी परिस्थिती काय नाही ते पाहूनच तिथं जाऊन भेटी देणं, कुठं काय करणं. एखाद्या पोरासोराच्या नादी लागून त्यांची इमेज त्यांनी खराब करू नये. आणि त्यांनी द- जिथं दलितांनी हे केलेलं आहे त्या ठिकाणी शासन दरबारी होईनच ना, काय व्हायचं ते जे होईल शासनामार्फत ते कधी ना कधी होणारच. त्याच्याबद्दल काही त्यांनी काळजी करायची जरूरत नाही. कायदेशीर ज्या बाजू असतील त्या होत्याल. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा त्या ठिकाणी काही लोक जे राहतात जे सध्याला काय परिस्थितीत त्यांना त्या ठिकाणी घर बांधून देण्यात यावेत. आणि इथं जे ते जे काय ब्लॅकमेलिंग हे चालू आहे इथं ते एक बंद व्हावा. आणि अशा लोकांवर असे जर कुणी आमच्या घुसखोरी करून जे पुढारी असतील कोणते दलिताला मी दलिताचा नेता हे असे म्हणणार आहे त्यांना म्हणजे शासनाने त्यांच्यावर दखल घ्यावी आणि त्यांच्यावर असे जर खोटे कारस्थान करून आमच्या लोकांना पैसे असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. तर तर ह्याबद्दल आता तुम्ही पुढे सांगतील काय ते विचार काय ते
नेमके गुन्हे
आता ते सात काय इतके मोठं पण त्याचे काय कोणाली ह्याला ह्याला करा आणि त्याला करा. आता सगळ्याकडे क्लिप आणले आहेत त्या त्यामार्फत त्याच्यावर हे करा तुम्ही की असे असे लोक म्हणजे ब्लॅकमेल कर.
तुम्ही आरोप करतात नेमका नाव कोणावर आरोप करायला लागला?
माझे नगरसेवक माहित नाही का आता सगळ्या?
माजी नगरसेवक केसमध्ये आणखीन आहे.
नाही नाही ते सध्याला उपोषणाला धरलं त्यांनी, बजरंग बाप्पांनी तिथं भेट दिली तिथं. अशा माणसाला त्याचं नाव काय घेऊन ते सगळं? इतका मोठा आहे का तो माझ्यापेक्षा?
आता यापुढे आपण एक दलित चळवळीतील पॅन्थर म्हणून तुमच्याकडे दलित समाज बांधव समस्त बीड जिल्ह्यामध्ये काय मराठवाड्यात पाहतोय का तर आपण पॅन्थर स्टाईलने आंदोलन छेडणार का?
हम्म. हो, तिथं जर काय जर असा प्रकार झाला तर पॅन्थर अजून आम्ही जिवंतच आहेत पॅन्थर म्हणूनच. नावाला आम्ही आरपी आहेत. आम्ही आम पक्ष जे आमचा आहे तो ऐंशी टक्के सामाजिक आणि वीस टक्के फक्त ह्या निवडणुका, नाही तर आम्ही सामाजिक म्हणूनच वावरतो अजूनही. पण ते बी पॅन्थर म्हणूनच आम्हाला काय आरपीआयचं काय इतकंही नाही. आणि ते अठ्ठ्याहत्तर पासून आज पंचेचाळीस वर्ष झाला आज मी तालुका अध्यक्ष राहिला इथं. सगळ्या गोष्टी अध्यक्ष उपाध्यक्ष जिल्ह्याचा आता कार्याध्यक्ष हर गोष्टीत आम्ही अग्रेसर आहेत या जिल्ह्यात. आणि कोणत्याही गावात जा जिल्ह्यातल्या त्या गावात मी पोहोचलेलो आहे. आणि गायरांचे काय प्रकरण असे आहेत ते हे सगळ्याला सोडण्याचा आम्ही प्रयत्न केला जिल्ह्यात, आपल्याच तालुक्यात नाही. आणि हिताल्या इथं एक एक माणूस स्वतः ब्लॅकमेल करतो आणि ते सगळे बघत आहेत, हे बरोबर नाही.
आजची जी पत्रकार परिषद आयोजित केली, नेमका मेन विषय काय आहे?
मेन विषय तेच, त्याच्यावर एक आमचं काय म्हणणं आहे किंवा तिथं जे सध्याला राहतात त्यांना काय घरकुल त्यांना द्यावा, नगरपालिकेनं बांधून द्यावा त्यांना, आणि बाकी जे तिथं ढवळाढवळीचं करते तिथं जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, बस एवढंच.
तुम्ही आताच म्हणाल की अनेक ठिकाणचे तालुक्यासह जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या गायरान जमिनीसाठी तुम्ही लढा उभा केलेला आहे.
हम्म.
तसाच ही केज शहर हे एक तुमची भूमी आहे, या गावची आपण भूमिपुत्र आहे.
हा,
तर या भूमिपुत्राच्या नात्याने आणि तुमच्या समाज बांधवाच्या नात्याने तुम्ही येणाऱ्या काळात प्रशासन असेल आणि संबंधितांच्या विरोधामध्ये कसा लढा उभा करून त्या गायरानधारकांना आपण त्या मिळवून देणार?
आता गायरानधारकाला आता सध्याला आता ज्या केसेस चालू आहेत, कोर्टात आहेत, कुठं जिल्हाधिकारी कार्यालयात चालू आहेत, तिथं सल्ला चालूच आहे ना, अजून काय पण थोडंच आहे ते. आताही कधी मोर्चे असले पहिली मागणी आमची असती असती.
या गायरान जमिनीच्या नावावर राजकीय पोळी कोणी भाजली जाते का?
आता उघडच जात उघडच ह्याच्यात काय लोक पडले ना त्याच्यात बांधली जाते सांगायची आवश्यकताच नाही सगळ्याला, तुम्हाला माहितीच आहे कोण कोण आणि कोण कोण इन्व्हॉल्व आहे त्याच्यात, काय काय माहितीच आहे तुम्हाला.
पुढील वाटचाल
त्यांचे काय नावच घेऊन बसल्याचे काय, आता ते आज त्यांना पैसे मिळाले दुसरे अजून उभा राहतील, पण आम्ही जिथं आहेत तिथं आहेतच ना.
काही जणांचं म्हणणं असं आहे की ते काही प्रकरण निकाली देखील लागले, त्यांच्यासारखा निकाल लागला, याच्यावर काय म्हणणं आहे?
हा, नाही निकाल निकाल लागले असले त्यांच्या बाजूनं आम्ही न्यायाच्या पुढे जाणार नाहीत. जे न्याय न्याय व्यवस्था आहे त्याच्या बाजूने आम्ही न्याय मान्य करत ना आम्ही.
तुम्ही आता वारंवार बोलताना म्हटलं ही कालची video clip audio sorry audio clip viral झाली, हे व्हायरल करणाऱ्याचे आणि त्या क्लिपची तुम्ही पुष्टी करतात का? आणि त्यासोबत संबंध आहे
पण नाही ना, त्याच्या संग आमचा काही संबंध नाही. आम असं जर कोणी ब्लॅकमेल करत असेल त्या क्लिप त्या ह्याच्यावर त्या प्रकरणाबद्दल तर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा असं म्हणणं आहे आमचं. काय उघडच बोलले की. हम्म.
की सदर काल पत्रकार परिषदेची ऑडिओ क्लिप व्हायरल केलेली आहे,
हम्म.
त्या व्हायरल करणाराचा आणि रमाई मेघवालला तुमचा पाठिंबा आहे का तुमच्या पक्षाचा आणि त्यांना म्हणून?
आहे ना पाठिंबा त्याला, तिथले जे राहते त्यांना पाठिंबा आहे ना.
आपण आपल्या पक्षाचे केज तालुका अध्यक्ष आहात. आज आपण पत्रकार परिषद आपल्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेली आहे, तर आपण काय सांगू?
आजच्या पत्रकार परिषदेला सर्व तरुण आणि तडफदार माझे पत्रकार बांधव, तसेच माझ्या जिल्ह्याचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रिअल पॅन्थर नेते आदरणीय संदीपानजी हजारे, तसेच माझे मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नवनाथजी तपसे साहेब, तसेच माझे मराठा आघाडीचे माझे सहकारी, मला मार्गदर्शन करणारे, आता दोन महिन्यापूर्वी प्रवेश केलेले मराठा आघाडीचे केज तालुका अध्यक्ष महादेव श्रीरंग धावरे पाटील, तसेच आमचे माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सुरेश सुरेशजी बचुटे, तसेच आमच्या केज तालुक्याची शान असणारे, आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आमचे चंदू नाना मस्के आणि पत्रकार बांधवांनो, मित्र हो, काल जी व्हायरल महाराष्ट्रात ही फिरत आहे त्या रमाईनगरच्या महिलांना, भोळ्या बाबड्यांना सोबत घेऊन त्यांच्याकडून चंदा वसूल करून टेच मारून उपोषणाला काही बसणारे माजी नगरसेवक, तथाकथित दलिताचे नेते म्हणणारे असे हे पुढाऱ्यांना जी महाराष्ट्रात व्हायरल फिरत आहे ती वीस ते पंचवीस गुंठे दे मला, आपण मिटवून घेऊ, हे अशा दलित पुढाऱ्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे मी जाहीर निषेध करतो आणि असल्या तथाकथित पुढाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माझे आदरणीय नेते संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली हा गुन्हा दाखल होत नाही. आम्ही पहिले पॅन्थर आहोत आणि आमच्या रक्तात पॅन्थर आहे. जर भोळ्या बाबड्याला फसवून कोणी अशी जमीन मागत असेल, गायरान जमीन गुंठे मागत असेल तर त्या त्यासाठी त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे. हे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी पत्रकार बांधवांना असं जाहीर आवाहन करतो की असा कुणी बी काही कोणी दलित नेता असेल आणि भोळ्या बाबड्याची फसवणूक करीत असेल आणि उपोषणाच्या माध्यमातून कोणी जर पोळी घालण्याचा प्रयत्न करीत असेल तर पत्रकार बांधवाला मी नम्र विनंती करतो की तुम्ही बी तुमच्या लिखाणातून अशा पुढाऱ्याला जात म्हणजे हे बसली पाहिजे, तुमचे लेखणीतून त्यांना बी जरब बसली पाहिजे. म्हणून मी विनंती करतो की असे तथाकथित पुढारे आता जयंतीच्या टायमाला मी स्वतः अकरा हजार रुपये ते स्वतः माझ्याकडे अकरा हजार रुपये मी बाबासाहेबांच्या जयंतीला दिले, पावती फाडली. ते म्हणले की हिरवे साहेबांनी दुसऱ्या दिवशी त्याची हिशोब देऊ, तर ते प्रत्येकाकडून पाच पाच हजार रुपये ते घेतलेले आहेत. ते लोक आमच्या ऑफिसला येऊन त्यांनी भेट दिली. हे असल्या पुढाऱ्यावर बी तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे चंदा वसूल करणाऱ्या. आता कधीच माजी नगरसेवकावर तर आमच्या ज्येष्ठ नेत्याच्या आदेश आदेशानुसार मी परवानगी घेऊन मी आमचे रमाईनगरचे जे तीन बटे एक आणि तीन बटे दोन रमाईनगरच्या लोकांना आम्ही हे नगर परिषद आहे ते त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आम्ही मोर्चा काढू आणि ह्या लोकांच्या नावानं घर भेटलं पाहिजे, त्यांच्या नावानं जागा भेटली पाहिजे असं आम्ही नगर परिषदेच्या प्रशासनाला आणि नगराध्यक्ष असतील अगर त्यांचे गटनेते कुणी असतील, आमचं राजकीय काही सोयी पण असेल, पण ह्या रमाईनगरच्या लोकांसाठी मी तात्याच्या नेतृत्वाखाली तात्याला सोबत घेऊन मी मोर्चा काढलेला आहे, यांच्यासाठी उपोषण केलेलं आहे. आणि माझ्या नेत्यांना त्यावेळेस कुमार साहेब होते, कुमार साहेब म्हणजे त्यांना उठवण्याचा आदेश आलेला आहे. मी संध्याकाळी अकरा वाजता गेलो आणि मी तात्याला फोन लावला, साहेब दोन दिवसाची मुदत द्या. आणि माझ्या नेत्यांना एक टँकर त्याच्यासाठी म्हणतो, माझे संदीपानजी हजारे यांनी आठवले साहेबांना फोन लावला आणि एस पी ला आणि कलेक्टरला जशी ती पोझिशन ठेवायला लावली. माझ्या संदीपान हजारेच्या नेत्यामुळे रमाईनगर बसलेला आहे. आणि इथून आमची राजकीय काही युती असेल, तात्या साहेबांच्या वेळेस आम्ही अरुणभाई सोबत गेलेलो होतो, तरी तात्यानं आमच्या सांगितलं की रमाईनगरसाठी त्यांच्या नावावर घरकुल झालं पाहिजे आणि त्यांच्या नावावर जागा झाली पाहिजे, ह्याच्यासाठी तुमच्या तुमच्यासोबत आम्ही तडजोड करणार नाही असं आमच्या नेत्याने ठणकावून सांगितलेलं आहे. आणि तात्याच्या तात्याच्या आदेशाला बाळगून मी मोर्चे काढले, उपोषण केले आणि त्यांना शंभर टक्के आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रमाईनगरच्या साठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांना त्यांचं संरक्षण करण्यासाठी त्यांना घर मिळेपर्यंत त्यांच्या बरोबर आम्ही मिळालंच पाहिजे, मिळत कसं नाही ही भूमिका आम्ही संदीपान हजारेच्या नेतृत्वाखाली मी ठेवलेली आहे. पण आमच्या विरोधात काहीतरी ह्या तथाकथित पुढाऱ्यांना मलिदा खाण्यासाठी आमच्या विरोधात काहीतरी हे भोळे बागड्याला भडकायचं आणि त्यांना उपोषणाला घेऊन बसायचं, त्यांनाच पैसे द्यायला लावायचे. आणि माझी असं अशी विनंती आहे आपले आदरणीय खासदार साहेबांना सुद्धा अशा तथाकथित पुढाऱ्याला, गोरगरिबाच्या झोळीतलं धोबाडणाऱ्याला तात्काळ पक्षातून हट हकालपट्टी करावी ही माझी विनंती आहे पत्रकार बांधवांनो. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष नात्यानं माझे आदरणीय संदीपानजी हजारे यांचा आदेश घेऊन मी ह्यांच्या मी दर एक टँकर नेते आदरणीय संदीपानजी हजारेला घेऊन आणि माझी जुनी टँकर जुनी टँकर काढून आदरणीय बजरंगी बाप्पा सोनवणे यांना आम्ही घेराव घातल्याशिवाय, जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष नात्यानं खासदार साहेबाला विनंती करतो की अशा तथाकथित नेत्याची, गोरगरिबाची झोळी लुटणाऱ्या नेत्याची तात्काळ हकालपट्टी झाली पाहिजे असं माझं मत आहे.
हम्म, बस.
विचारा तुम्हाला काय विचारायचं असेल ते.
या विषयावर जर खासदारांनी दखल घेतली नाही तर आपण काय भेट घ्यायला?
हा आमच्या संदीपांचे माझे धर एक नेते आदरणीय संदीपानजी हजारे, माझे मार्गदर्शक मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष नवनाथजी तपसे, तसेच माझे मराठा आघाडीचे तालुका अध्यक्ष महादेव शरण धावरे पाटील, तसेच माझे आदरणीय ज्येष्ठ नेते सुरेशजी बसुटे, तसेच माझे रमाईनगरचे ज्येष्ठ नेते, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, उपोषणाला साथ देणारे आमचे चंदू काका मस्के, तसेच सर्व माझे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्कल अध्यक्ष असतील, सर्व आम्ही घेऊन बजरंग बाप्पाला आम्ही याचा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मूळ पॅन्थर पॅन्थर आहे आणि बजरंग बाप्पाला त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही the real panther आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खासदार साहेबाला घेराव घालणार आहे आणि आता प्रश्न विचारणार आहे. त्यांच्यावर ताकदी त्यांना बडतर्फ कारवाई करणार आहे. त्या तथाकथित दलित नेत्याला म्हणून घेणारा आमचा एकच तालुक्याचा वाघ आहे दलित नेता. गायरान जमीन चंदन सावरगावाला गायरान जमीन रुपये न घेता त्यांच्या नावावर सातबारा केल्या, उंदरीला केल्या, असे संदीपानजी हजारे हे दर एक पॅन्थर नेते आहेत आणि गोरगरिबांना न्याय देणारे असे आमचे आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही धन्यवाद चालू करून आम्ही जिल्हा तालुक्यामध्ये वातावरण असं ढवळून काढू या तथाकथित नेत्याबद्दल. काल आमचे भ्रष्टाचार निर्मूलन हे आमची समिती आहे, आंध्र संघातील निर्मूलन समितीचे आमचे आदरणीय लखनजी हजारे आणि यांची टीम पहिले ह्यांना असे खांद्यावर घेतले बंदूक आणि माझ्या माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं द हे पॅन्थर आहे आमचा जुना पॅन्थर, जुन्या पॅन्थर त्यांचे वडील बचपनापासून जेलमध्ये नामांतराचे गेलेले आहेत. किती दहा बारा वर्ष त्यांनी असे म्हणजे बचपन कळायच्या आधीपासून जेलमध्ये गेलेले आहेत. आणि त्यांचे चिरंजीव असणारे लखनभाई हजारे, कसलाही कुणी गुंडा असेल, कोण तथा तथाकथित असेल नगरसेवक, त्याच्या विरोधामध्ये त्यांना काल पत्रकार परिषद घेतली. त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लखनभाई हजारे आणि यांच्या टीमला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलतो. काय प्रश्न असते ती पत्रकार बांधवांनी विचारा.
साहेब, आपण रमाई नगरचे नागरिक आहात असे वारंवार लोकप्रतिनिधी समाज कार्य- कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे. तर नेमक्या आपल्या अडचणी काय आहेत आणि आपल्याला नेमकं न्याय कोणती संघटना आणि कोणता पक्ष देतो?
प्रथमतः पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो. जय हिंद. तर ते जे रमाईनगरचे बसलेलं आहे, ते रमाईनगर बसण्याच्या वेळेस आमचे तात्या त्या ठिकाणी आलेले होते. तात्यांनी त्या ठिकाणी सर्वांना सांगितले की तुम्ही इथं बसा, आपण तुमचा प्रश्न जो काय आहे तो मार्गी लावू. आणि बसल्याच्या नंतर.
काही दिवसांनी त्या ठिकाणी काही लोक येऊ लागले, दमदाटी करू लागले त्या लोकांना. आणि मग शेवटी कसं असते बघा, ज्यांना घर नाही, ज्यांना राहायला जागा नाही, असे मजबूर लोक आहेत त्या ठिकाणी. आणि त्या लोकांना धमक्या देणं, भेडवणं असे काही जे कोणी लोक आले असते तर त्यावेळेस त्या लोकांना घाबरून या लोकांनी इकडं तिकडं म्हणजे जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आणखीन कोणी नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, यांच्याशी संपर्क साधला त्या लोकांनी. आणि मग त्यांनी सांगितलं बाबा ठीक आहे, आम्ही बघतो कोण आहे काय आहे. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी जे काही म्हणजे काही अगोदर गुंडागर्दी झाली, हे झाली, त्याच्याबद्दल त्यांनी थोडा तिथं त्या लोकांना धीर देण्याचा प्रयत्न केला, आम्हाला धीर देण्याचा प्रयत्न केला. आणि तिथून पुढे आमचे जे रमाईनगरवासी लोक आहेत, पण त्यांनी आता बघा ज्याला भूक लागली ते कुठंतरी कोणाच्या तरी दारात उभा टाकतात. त्याला ना कोणाच्या पक्षाची गरज असते ना कोणाच्या संघटनेची गरज असते. तो काय म्हणतो, बाबा आम्हाला कोण न्याय देते, चला तुम्ही आम्हाला न्याय देतात का, चला तुमच्याकडे आम्ही येतो. तर अशा पद्धतीने जे काही काही उपोषण वगैरे जे काही झालेलं आहे ते झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही म्हणजे दुमत नाही. आणि पक्ष आणि संघटना हे जे मजबूर माणूस आहे त्याला पक्ष संघटना काही समजत नाही, त्याला फक्त आपला फायदा कसा होईल, आपल्याला कुठेतरी आपल्या दोन मुलांना आधार कुठं राहायला होईल का आणि कोण आपल्याला देईल का, असंच त्यांच्या मनामध्ये असतं. म्हणून त्या लोकांनी त्या ठिकाणी गेले आणि ते उपोषणाला त्यांनी साथ दिली, हे तर मान्यच करावं लागेल. मी पण होतो उपोषणामध्ये, मी दोन दिवस तिथं थांबलो, त्या उपोषणाला मी पण साथ दिली. बाप्पा आले त्या ठिकाणी, बाप्पाने आश्वासन दिलेलं आहे की बाबा आम्ही इथं तुम्ही पक्के घर बांधा, म्हणजे बाप्पा काय म्हणते, पक्के घर बांधा. मग आमचा बाप्पाला एकच प्रश्न आहे तुमच्या होते की बाप्पाने फक्त म्हणले की पक्के घर बांधा, पण आम्ही बाप्पाला म्हणतो की घर बांधा, मग ज्या माणसापाशी घर बांधायला पैसा आहे तो माणूस जमीन घेऊ शकत नाही का, प्लॉट घेऊ शकत नाही का? मग त्या ठिकाणी बाप्पाने असं म्हणायला पाहिजे होतं, माझं मत आहे की मी तुम्हाला या ठिकाणी घरकुल मंजूर करून देतो आणि तुम्ही इथं घरकुल बांधा. तर अशा म्हणजे त्या उपोषणामधला ते त्या दिवशीचा विषय आहे. परंतु पहिल्यापासून जे साथ दिलेली ते आम्हाला संदीपान त्यांनी साथ दिलेली आहे. आम्ही मूळचे पॅन्थर आहोत. आमचा पहिला जो पक्ष असेल तर आमचा रिपब्लिकन पार्टी रामदास आठवले साहेबांचा पक्ष आहे. आम्ही लहानपणापासून त्या पक्षाचे काम केलेलं आहे. माझे वडील त्या पक्षामध्ये होते.
आणि मी त्या पक्षामध्ये स्वतः माझा मुलगा ह्या पक्षामध्येच काम करतोय. आमच्या घरामध्ये कुणी काय नोकरदार नाही, काय नाही, राजकारणी नाही, काही नाही. आणि आम्ही अशा प्रकारचे आहे. आम्ही त्या ठिकाणी प्लॉट भरलेला आहे. मी सकाळी विक्रम भैयाला बोललो, ते क्लिप आली बाबा माझ्याकडे. त्यांनी म्हणले बघितली का तुम्ही? म्हणलं हो बघितली. मग म्हणले मग काय करायचे? म्हणलं काय करायचं, आम्हाला जे साध्य ते आमच्या आम्ही त्याच्याकडे आणि ते आम्हाला. जिथं रमाई नगर बसलेलं आहे त्या ठिकाणी ते रमाई नगर बसावं हीच आमच्या म्हणजे इच्छा आहे. आणि बाकी काय दुसरं काही हो ऐकलं ऐकलं.
मस्के साहेब, तुम्ही ते केले ऐकले का त्याच्यातला संवाद? काय वाटतं तुम्हाला त्या संवादाबद्दल?
संवादाबद्दल आता काय आहे, आता संवाद तर आहे, आवाज वरीलच आहे, रमेशचा आवाज आहे, कपिलचा आवाज आहे. पण आता क्लिप मग ती कशी झाली काय झाली आता ह्याच्यातलं काय मला एवढं काही ज्ञान नाही, मी अडाणी माणूस आहे.
जर त्यांनी उपोषण तुमच्यासाठी केलं होतं तर त्याच्यामध्ये ते पंचवीस गुंठे स्वतःसाठी मागते, मग याच्यावर तुमचं काय म्हणणं?
हो,
मग खरं तुमच्यासाठी झटते का त्यांच्यासाठी?
आता ह्यांनी जे उपोषण धरलं ते आता कालच्या वेळेस धरलं, मग क्लिप कधीची आहे हे बघावं लागेल. मग पत्रकारांचं काम आहे ते बघा, तुम्ही शोधून काढा ती क्लिप कधीची आहे, किती दिवसाची क्लिप आहे, किंवा उपोषण धरण्याच्या अगोदरची आहे का उपोषण धरण्याच्या नंतरची आहे. आणि जे उपोषण करतात त्यांनी मला वाटतं असं करू नये. ते जे दलित आहेत, जे गरीब आहेत त्यांच्या म्हणजे पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम करू नये. तर वामनदादाचे दोन शब्द आहेत मी तुम्हाला म्हणून टाकतो.
अं, माझा एक असा प्रश्न आहे तुम्हाला मस्के साहेब, की तुम्ही आताच म्हणलात की त्या दिवशी सदर खासदार महोदय उपोषणकर्त्यांना तुम्हाला भेट दिली, तुम्ही एक त्या उपोषणाचे घटक आहात, तुम्ही काही वेळ घालवलेला आहे, तर खासदार साहेबांनी तुम्हाला ठोस निर्णय दिला का की तुम्हाला जागा मिळवून देऊन त्या ठिकाणी घरकुल देतो?
हा. हो हो हो. खासदार साहेबांनी सांगितलं ना, खासदार साहेबांनी तिथं म्हणले मी पाच वर्ष आहे, तुम्ही घाबरू नका, पक्के घर बांधा. खासदार साहेबांचं काय म्हणणं आहे की तुम्ही पक्के घर बांधा, पण माझं म्हणणं तुमच्यातर्फे खासदार साहेबांना एवढंच आहे की खासदार साहेबांनी म्हणजे तसं आश्वासन दलितांना द्यायला पाहिजे होतं, तिथल्या रहिवाशांना द्यायला पाहिजे होतं की मी तुम्हाला घरकुल तिथं मंजूर करून देईन, असं खासदार साहेबांनी म्हणायला पाहिजे होतं, असं माझं म्हणणं.
म्हणजे एक प्रकारचे खासदार साहेबांनी थोडक्यात उडवडीचं उत्तर देऊन वेळ मारून घेण्याचं काम केलंय का?
नाही, असं काय असं तर आपण म्हणू शकत नाही.
इकडून पण तुम्ही म्हणताय की ते आम्हाला घरकुल त्यांनी बांधून द्यायला पाहिजे.
आणि आमची जी भावना आहे तसं नाही, मी खासदार साहेबांना उडवडीचे उत्तर म्हणू शकत नाही, पण जी आमची जी भावना आहे ती व्यक्त केली मी तुमच्या समोर. पत्रकारांनी ती भावना.